नवरात्रीतला आजचा चौथा दिवस आणि रंग आहे नारंगी. इथे आज मी देवाच्या नैवेद्यासाठी केलेले आहेत कलाकंद लाडू. अप्रतिम दाणेदार कलाकंद लाडू घरी करणं अतिशय सोपं आहे. इथे आपण हेवी बॉटम पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे. 1 लिटर आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे ज्या दुधाला भरपूर क्रीम असते असं आपण इथे दूध घेणार आहोत. दुधाला एक उकळी आल्यानंतर आपल्याला दूध फाडायचं आहे. दूध फाडण्यासाठी इथे लिंबाचा रस आपण यूज करणार आहोत. माझ्या रेसिपीसाठी मी 2 टेबलस्पून इतकं लिंबाचा रस वापरला होता. लिंबाचा रस आपल्या गाळूनच घालायचा आहे. पहिल्यांदा 1 टेबलस्पून लिंबाचा रस टाकलेला आहे. इथे बघायचं आहे की दूध फाटतं का. समजा 1 टेबलस्पून आपण इथे टाकलेला आहे लिंबाचा रस आणि दूध फाटला तर परत टाकायचं नाही आहे. पण जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत माझं दूध नव्हतं फाटलं, त्याच्या परत अजून 1 टेबलस्पून लिंबाचा रस मी गाळून ॲड केला होता. बघा, दुसरा लिंबाचा रस टाकल्यानंतर दूध लगेच फाटलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही लिंबाचा रस टाकताना हळूहळू टाकत टाकत दूध फाडायचं आहे. एकदा दूध फाटल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत साखर. मी या रेसिपीसाठी 12 टेबलस्पून किंवा वजनावरती 125 ग्रॅम इतकी साखर ॲड केली होती. साखर ॲड केल्यानंतर दूध हे अजून थोडंसं पातळ येतं. ही पूर्ण कृती करण्यासाठी, कलाकंद होण्यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती 20 मिनटं लागतात. आपण ही सगळी प्रोसेस हाय फ्लेमवरतीच करणार आहोत. साखर टाकल्यानंतर त्याच्यात थोडंसं केशर टाकूया, कारण आपण केशर कलाकंद इथे बनवत आहोत. कलाकंदापासून तुम्ही बर्फी करू शकतात, कलाकंदाचे पेढेसुद्धा होतात, पण आज मी यापासून देवाच्या नैवेद्यासाठी लाडू बनवत आहे. अप्रतिम दाणेदार असा हा कलाकंद घरच्या घरी करायला अतिशय सोपा आहे. फक्त तुम्हाला गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमवरती ठेवून सतत दुधाला असं ढवळत राहावं लागतं, नाहीतर तुम्ही हात काढून घेतला तर हे दूध खाली बॉटमला करपू शकतं. बघा किती छान केशराचा रंग आलेला आहे. केशर ऐच्छिक आहे, जर तुम्हाला केशर नको असेल तर तुम्ही यामध्ये रंगसुद्धा ॲड करू शकता, कुठलाही रंग चालेल. कलाकंद बेसिकली पांढऱ्या रंगाचंच असतं नवरात्रीसाठी, म्हणून मी याच्यामध्ये केशर घालून केशर कलाकंद बनवला होता. यातलं पाणी पूर्णपणे आटून जाईपर्यंत आपण सतत ह्याला गॅसवरती असं ढवळत राहणार आहोत. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तूपसुद्धा टाकलं होतं, पण व्हिडिओ एडिट करताना ते राहून गेलं. पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तूप टाकायचं आहे, नाहीतर हे बॉटमला पटकन चिटकू शकतं.
एकदा का पाणी सुकत आलं की गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवरती ठेवायची आहे. अप्रतिम बघा दाणेदार असा आपला कलाकंद तयार झालेला आहे. पूर्णपणे पाणी सुकल्यानंतर आपण इथे गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. ह्याच्यात जे तुम्हाला पाणी दिसतं हे पूर्णपणे ड्राय झालं पाहिजे. जिथपर्यंत पाणी सुकणार नाही तिथपर्यंत सतत तुम्हाला असं हलवत राहायचं आहे. 1 टेबलस्पून तूप टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. तूप नाही टाकलं तर हे पटकन खाली पॅनला चिटकू शकतं. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केली होती. बघा पाणी पूर्णपणे सुकून गेलेलं आहे, अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. फॅन खाली 15 मिनिटांमध्ये हा कलाकंद थंड होतो. तुम्हाला जर याचे पेढे करायचे असतील तर तुम्ही पेढे करू शकतात आणि समजा जर नुसता रेग्युलर कलाकंद जसा मिळतो हलवाईवाल्यांकडे तसा करायचा असेल तर एखाद्या ट्रेमध्ये याला थापून घ्या आणि पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग त्याच्या वड्या कापा. पण मी आज याचे लाडू बनवत आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच लाडू वळायचे आहेत आणि जसं तुम्ही बघतायत की पॅनला अजिबात माझं करपलेलं नाही आहे. अप्रतिम दाणेदार कलाकंद करण्यासाठी एकच टीप लक्षात ठेवा की दूध हे व्यवस्थित फाटले गेलं पाहिजे. जितकं गरजेचं आहे तितकाच ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. खूप जास्त लिंबाचा रस टाकलात तर ह्याला लिंबाची चव येते. थंड झाल्यानंतर सहज हाताने तुम्ही याचे लाडू वळू शकतात. आता मी हे गोल मटोल लाडू केलेत. पेढे करायचे असतील तर हलकासा दाब देऊन त्याला चपटे करायचे आहेत, तर कलाकंदचे तुमचे पेढे तयार झालेले आहेत. आता हे रूम टेम्परेचरवरती फक्त 2च दिवस राहतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर साधारणतः 4 ते 5 दिवस राहतात. पण फ्रीजमध्ये जर कलाकंद ठेवलात तर ही खूप ड्राय होऊन जातो आणि वरतून तो एकदम सुका सुका लागतो. तर याला फ्रेश बनवा आणि 1 ते 2 दिवसामध्ये संपवून टाका. खाद्यजत्रेचे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा नैवेद्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तयार झालेत अप्रतिम चवीचे नैवेद्यासाठी कलाकंद लाडू. केशर ऐच्छिक आहे, जर तुम्हाला केशर नसेल टाकायचा तर कुठलाही कलर तुम्ही टाकू शकतात किंवा कलर न घालता साधे पांढऱ्या रंगाचे सुद्धा करू शकता.